नमस्कार मंडळी, मी Sandip Ahide आणि तुम्ही बघत आहात Sandip Ahide यूट्यूब चॅनल. भव्य दिव्य मंदिर कुठे आहे व कसं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, शक्तिपीठ, Maradepada, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. शिवक्रांती प्रतिष्ठान स्थापक डॉक्टर श्री राजूभाऊ चौधरी.
शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, उद्धार त्या मातेचा झाला, उद्धार त्या मातेचा. माझ्या शिवरायाला मान,
मंदिराला भेट देण्याकरिता गेलेली आमची मंडळी.
शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा,
माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा.
या मंदिराला नक्की भेट द्या, पूर्ण इतिहास आठवेल तुम्हाला.
छत्रपती शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, उद्धार त्या मातेचा झाला, उद्धार त्या मातेचा.
माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा,
शिवकाळात लढाईसाठी वापरलेले शस्त्रे, अवजार.
मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा.
तो गर्भात शिकला लढाया, स्वार झाला तो किल्ला जिंकाया,
स्वार झाला तो किल्ला जिंकाया, स्वार झाला तो किल्ला जिंकाया.
तो गर्भात शिकला लढाया, स्वार झाला तो किल्ला जिंकाया,
स्वार झाला तो किल्ला जिंकाया, स्वार झाला तो किल्ला जिंकाया.
नाही हरला कधी, नाही डरला कधी, नाही हरला कधी, नाही माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा,
माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा.
शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती.
खूप छान आहे मंदिर, नक्की भेट द्या मंदिराला.
झाला उद्धार त्या मातेचा,
माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा.
कर्नाटकमधले मूर्तिकार अरुण योगीराज यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराजांची छान अशी मूर्ती बनवलेली आहे.
तो गर्भात शिकला
प्रवेशद्वारावर तुम्हाला हत्ती, घोडे, मावळे हे बघायला मिळते.
जिंकाया,
स्वार झाला तो किल्ला जिंकाया, स्वार झाला तो किल्ला जिंकाया.
तो गर्भात शिकला.